दाढीवरून महाराष्ट्राच्या राजकारणातले दोन संजय भिडलेले आहेत दाढी छत्रपती शिवाजी महाराजांना शोभायची त्यांची दाढी औरंगजेब अफजल खानासारखी असं म्हणत संजय राऊतांनी एकनाथ शिंदे यांच्यावर हल्लाबोल केलाय त्यावरून आता दाढीला हलक्यात घ्यायचं नाही असा पलटवार संजय शिरसाट यांनी केलाय दाढीला हलक्यात नका दाढी करा तुमची दाढी एवढी हलकी आहे का मग मी त्यांना ते रेझर पाठवतो मी सांगतो आमच्या शिवसेना भवनातल्या लोकांना की चांगले एक रेझर पाठवा त्यांना दाढी करायची आहे म्हणून आता मुख्यमंत्री जेव्हा ते राहणार नाहीत तेव्हा त्यांच्यावरती वेळ येऊ शकते त्यांच्या लोकांवरती नुसता दाड्या ठेवून काय करणार दिगेसाहेबांना दाढी शोभली त्यांची दाढी हलकी नव्हती तुम्ही साहेबांच्या विचारांची दाढीसुद्धा हलकी केली दाढी दाढी काय घेऊन बसला हां दाढी फक्त छत्रपती शिवाजी महाराजांना शोभली बाकीच्या दाड्या औरंगजेबाला होत्या तुमची दाढी औरंगजेबाची आणि अफजल खानाची दाढी आहे जे महाराष्ट्रावर चाल करून आली दाढीला हलक्यात घेऊ नका आताही सांगतोय दाढीने आणखीन खरं रूप तुम्हाला दाखवलेलं नाही हा झाला एक पार्ट पार्ट टू जेव्हा येईल दाढी पार्ट टू त्या टायमाला तुमची खैर राहणार नाही ज्या संयमाने ते घेत थुम्हा आहेत आज महाराष्ट्र पाहतोय एकनाथ शिंदे साहेबाबरोबर जे अवार्ष्य भाषेमध्ये बोलतायत ज्या खालच्या पातळीवर टीका करतायत अनेकांचे आम्हाला फोन येतात की साहेब याचा थोबाड बंद करा परंतु जर्म मनावर गेतला, जर त्यांनी मनावर घेतलं दाढीवून जर हात फिरवला तर संजय राऊतची अवस्था काय होईल मग असलेल्या भांडुपच्या बाजूच्या डम्पिंग ग्राउंडवरच जाऊन त्यांना बसावं लागेल हे त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे